नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन बटन नक्की दाबा. बाजार समिती आहे शिंदखेडा राजा, आवक आहे चौदाशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे मोर्शी, आवक आहे चारशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती आहे राहता, आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे नागपूर, आवक आहे तीन हजार चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे दोन रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे शहात्तर रुपये. बाजार समिती आहे कळमनुरी, आवक आहे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे झाले महाराष्ट्रामधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव. तुम्हाला जर आपल्या जिल्ह्यातले किंवा तालुक्यातले सोयाबीन किंवा अन्य पिकांचे बाजारभाव पाहायचे असल्यास कॉमेंट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.